नमस्कार मित्रांनो, फ्लिपकार्टमध्ये घरबसल्या काम करा आणि मिळवा महिन्याला 25,800 रुपये. तर मित्रांनो, ही नक्की माहिती आणि हा जॉब काय आहे तर या व्हिडिओमध्ये मी सर्व माहिती दिली आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला जराही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, फ्लिपकार्टमध्ये नोकरीची सुवर्णसंधी निर्माण झाली आहे. या भरतीसाठी जे उमेदवार आपला अर्ज करण्यासाठी पात्र आणि इच्छुक आहेत अशा उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यास सुरुवात झाली आहे. हा अर्ज आपल्याला 20 सप्टेंबर 2024पर्यंत सादर करायचा आहे. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी PDFमधील सर्व माहिती काळजीपूर्वक वाचावी आणि याची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर मित्रांनो, सर्वात आधी पाहू भरतीचे नाव, वयोमर्यादा, अर्ज पद्धत आणि अर्ज करायची शेवटची तारीख किती आहे. तर मित्रांनो, भरतीचं नाव फ्लिपकार्ट वर्क फ्रॉम जॉब्स 2024 आहे. याची वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष आहे. याची अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धत आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 सप्टेंबर 2024 आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व ती आवश्यक माहिती घेणार आहोत. जर आपण या भरतीसाठी इच्छुक असाल तर लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 सप्टेंबर आहे. त्यामुळे या भरतीसाठी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा, कारण अर्ज करण्याची अंतिम तारखेनंतर या भरतीसाठी अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, त्याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, या पदाचे नाव डाटा एंट्री ऑपरेटर असे आहे आणि या भरतीसाठी वयोमर्यादा 18 ते 35 वर्षाची दिली गेली आहे. मित्रांनो, या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता, या भरतीमध्ये अर्ज करण्यासाठी उमेदवाराचे शिक्षण हे मान्यताप्राप्त बोर्डातून म्हणजे 12वी पास असणे आवश्यक आहे. तसेच कोणत्याही क्षेत्रातून पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पात्रता ही पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार ठरवण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही काय कराल या पदासाठी तुमची भूमिका आणि जबाबदाऱ्या कोणत्या असणार आहेत? तर गरजा आणि उच्चस्तरीय प्रक्रिया उपाय चालवण्यासाठी किराणा व पुरता ऑपरेशन चालवा. त्यानंतर क्रॉस फंक्शनल क्रिया कलापांचे नेतृत्व करा आणि OPS मॅट्रिक्सला समर्थन देण्यासाठी फील्ड ऑपरेशनसाठी टाईमला व्यवस्थापित करा. नंतर यासाठी पद असिस्टंट मॅनेजर, किराणा ऑपरेशन, ठिकाण साईधाम, मुंबई. तुम्ही काय करणार आहात हे? तर मित्रांनो, ही सर्व PDF आपल्याला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्सच्या लिंकमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला काय आवश्यक पदवी आहे? तर मित्रांनो, पदवीधर हा असणे गरजेचे आहे. किमान संबंधित उद्योगात किमान 2 वर्षाचा संघ हाताळायचा 7 ते 9 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यासाठी पसंतीचे उमेदवार profile graduate, post graduate, MBA यांना संबंधित उद्योगात किमान 2 वर्षाचा संघ हाताळायचा 7 ते 9 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आणि तेथूनच तुम्ही लिंक, अर्जाची लिंकसुद्धा देणार आहे. तिथून जाऊन तुम्ही अर्ज फिल करायचा आहे. तर मित्रांनो, आजच्या माहिती कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर नक्की करा. मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.